संतोषी माता चौक परिसरात बेशिस्त वाहन धारकांवर वाहतूक विभागातर्फे धडक कारवाई. धुळे शहरामध्ये बेशिस्त वाहन चालकांमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागतो. बेशिस्तपणे वाहनांची पार्किंग केल्यामुळे देखील वाहतूक कोंडीचा परिणाम शहरामध्ये वाढला असल्यामुळे धुळे शहर वाहतूक नियंत्रण विभागाच्या वतीने या बेशिस्त वाहन धारकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात येत आहे. यावेळी संतोषी माता चौक परिसरात पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली. यावेळी वाहतूक विभागाच्या अनेक पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. यावेळी संध्याकाळपर्यंत वाहतूक विभागातर्फे 56,000 रुपये दंडाची रक्कम वसूल करण्यात आली आहे. बुधवारी दुपारपासून शहरातील संतोषी माता चौक परिसरात विविध ठिकाणी बेशिस्त वाहन धारकांवर वाहतूक विभागातर्फे कारवाई करण्यात येत आहे. आतापर्यंत जवळपास 56,000 रुपये दंड वसूल करून बेशिस्त वाहन धारकांवर कारवाई करण्यात आली आहे. यापुढे देखील बेशिस्त वाहन धारकांवर अशाच पद्धतीने कारवाई सुरू ठेवणार असल्याचे वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. यावेळी 15 ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर देखील पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी धुळेकर नागरिकांना नियमांचे पालन करूनच वाहन चालवण्याचे आवाहन विशेषतः तरुण मंडळींना केले आहे. ट्रिपल सीट किंवा बेशिस्त वाहन चालवताना आढळल्यास कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिला आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी PI Shilpa Patil, police निरीक्षक, शहर वाहतूक शाखा. आज पुन्हा शहर वाहतूक शाखेतर्फे संतोषी माता चौकामध्ये आणि बसस्टँडजवळ मोहीम राबवण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये आम्ही ट्रिपल सीट वाहनांवर मोबाईलवर बोलणारे, नंतर बुलेट जे कर्कश हॉर्न मॉडिफाय केलेले आहे बुलेटमध्ये, अशा वाहनांवर कारवाई केलेली आहे. या कारवाई दरम्यान आम्ही जवळपास 56,000 इतकी रोख रक्कम दंडाची वसूल केलेली आहे आणि 40,000 हे अनपेड केसेस आहे.
अशा प्रकारच्या मी वारंवार मोहीम घेत असूनही अजूनही बरेच जे वाहनधारक आहे ते त्यांच्या नियमामध्ये कुठलाही बदल करत नाही आहेत. ते ज्या पद्धतीने वागतायत त्याच्या मला सगळ्या नागरिकांना धुळ्याचे आव्हान आहे की उद्या 15 ऑगस्ट पण आहे, तर सुट्टीचा दिवस असल्यामुळे बरेच लोक, मुलं हे बाहेर फिरण्यासाठी जातात, ट्रिपल सीट बसून जातात. तर त्यांनी त्या प्रकारचं धोकादायक कुठलंही कृत्य करू नये, ट्रिपल सीट जाऊ नये आणि उद्या जी सुट्टी आहे ती योग्य प्रकारे एन्जॉय करावी. हे जे आम्ही आज मोहीम राबवली आहे हे माननीय SP साहेब Shrikant Dhiware, additional SP Kale sir आणि SDPO Reddy sir यांचं मार्गदर्शनाखाली आजची कारवाई करण्यात आलेली आहे.